बिरेश्वर आर्थिकदृष्ट्या सक्षम, तीन राज्यात विस्तार, आण्णासाहेब जोल्ले यांच्या नव्या संकल्पना. कर्नाटकबरोबरच महाराष्ट्रातल्या कोल्हापूर जिल्ह्यात व अन्य जिल्ह्यात बिरेश्वर संस्थेचा विस्तार होत आहे. आर्थिकदृष्ट्या सक्षम असणारी संस्था शिरोळ तालुक्यातही जोमात दिसेल, असं मत चौतीसव्या वार्षिक सभेत आण्णासाहेब जोल्ले यांनी व्यक्त केलं.
यावेळी आमदार शशिकला जोल्ले यांनी नॅनो टेक्नॉलॉजीद्वारे औषध फवारणी करण्यासाठी पंपाचा आधार न घेता ड्रोनद्वारे फवारणी करण्याची सोय उपलब्ध झाली आहे. बँकेबरोबर इतरही सेवा देण्याचा प्रयत्न केला जातोय. यावेळी बिरेश्वर संस्थेच्या अत्युत्तम शाखांचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमास बसवप्रसाद जोल्ले, ज्योतिप्रसाद जोल्ले, बिरेश्वर संस्थेचे अध्यक्ष जयानंद जाधव, उपाध्यक्ष सिद्धराम गडदे, लक्ष्मण कबाळे, आप्पासाहेब जोल्ले, सदाशिव कोकणे, महेश भाते, पवन पाटील, महंतेश पाटील, चंद्रशेखर पाटील, जयवंत भाटले, B T Venkat, B K Teli, Suresh Reddy, Shivgonda Patil, Udaykumar Shiv Halpannavar, प्रधान व्यवस्थापक आर सी चौगला यांच्यासह उपप्रधान व्यवस्थापक, सर्व शाखांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सभासद, कर्मचारी व कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.